मुख्यमंत्रीपदासाठी आमच्या पक्षात कुणालाही रस नाही, राज्यात जनतेला पर्याय हवा असून सत्ता परिवर्तन गरजेचं आहे असं मत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या Uddhav Thackeray यांच्या शिवसेना पक्षानं निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसनं यापूर्वीच ही मागणी फेटाळून लावली आहे. आज शरद पवारांनी देखील यावर मत मांडत आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान बदलापूरमध्ये बालिकांवरील अत्याचाराचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीनं उद्या महाराष्ट्र बंद पुकारला असून या बंदमध्ये शांततेत सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. बदलापूरची घटना धक्कादायक असून राज्य सरकारचं हे अपयश आहे अशी टीका त्यांनी केली. लोकांच्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी हा बंद असल्याचं पवार यांनी सांगितलं. बदलापूरचं आंदोलन राजकीय होतं हे बोलणं योग्य नाही असं शरद पवार यांनी यावेळी सांगितलं.